देवळा बस स्थानक येथे सटाणा आगाराच्या बसने चक्क प्रवाशाला तुडवले. देवळा देवळा बस स्थानक येथे सटाणा आगाराच्या बस क्रमांक एम एच चौदा एल एक्स अठ्याहत्तर एकोणपन्नास या बसने बस स्थानकात प्रवेश करत असताना प्लॅटफॉर्मच्या समोर नाशिककडे जाणाऱ्या प्रवाशाला दोघे बसच्या मध्ये तुडवले. प्रवाशांच्या माहितीनुसार बस ड्रायव्हर पवन सूर्यवंशी बिल्ला क्रमांक आठशे सत्तावन्न हा दारूच्या नशेत बस चालवत होता. नाशिक जाणारा प्रवासी रितेश जाधव वय अठरा वर्ष मेशी येथील रहिवासी असून नाशिक येथे शाळेत जात होता. बसची वाट बघत स्थानकावर उभा होता. पुणे सटाणा ही बस स्थानकात आली तेव्हा तो बसच्या दिशेने जात होता. ड्रायव्हरचा अंदाज चुकल्याने दोघ्या बसमधील अंतर कमी असल्यामुळे प्रवासी रितेश जाधव हा दाबला गेला. प्रवासी रितेश जाधव याला तात्काळ देवळा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले व बस चालक पवन सूर्यवंशी याला देवळा पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले. पुढील चौकशी देवळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी करीत आहेत. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी अमोल आहेर, देवळा.